बाजारात मिळते तशी रंगतदार आणि चवदार अशी pavbhaji घरीच बनवायची असेल तर सर्व भाज्यांचं प्रमाण योग्य अशा पद्धतीत घेतलं पाहिजे. त्यासाठी कुठली भाजी किती आणि केवढ्या प्रमाणात घ्यायची याचा अचूक अंदाज असायलाच पाहिजे. त्याचबरोबर pavbhajiचा रंग, टेक्स्चर, टेस्ट ही देखील परफेक्ट यायला हवी, तेव्हाच आपण तयार केलेली pavbhaji मार्केटसारखी आणि हॉटेलसारखी चवदार आणि रंगतदार अशी तयार होईल. त्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये भाज्यांचं वजनी आणि वाटी अशा दोन्ही पद्धतीने प्रमाण कसं घ्यायचे, तसेच एका कुकरमध्ये जास्त भांड्यांचा पसारा न करता अगदी 10 मिनिटात pavbhaji कशी बनवायची हे मी भरपूर टिप्ससह आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि आवडल्यास Samruddhi's kitchen katta चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर पाहूया कृती. पहिल्यांदा मी एक मोठा हंडी कुकर गरम करून घेणार आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल आणि 2 चमचे बटर घालून गरम करून घेत आहे. बटर घातल्यामुळे भाजीला चव छान येते, त्याकरता मी इथे 2 चमचे बटर घालत आहे. एकदा का तेल आणि बटर छान असे कडकडीत तापले की या तेलामध्ये मी घालणार आहे पाव किलो कांदा. पाव किलो बारीक असा चिरलेला कांदा, वजनी पाव किलो आणि वाटीने 2 वाटी असा कांदा घेणार आहे. आता हा कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आजची pavbhaji 10 ते 12 लोकांना पुरेल इतकी बनेल. भाज्यांचं प्रमाण देखील परफेक्ट असं घेतल्यामुळे बाजारात मिळते तशी चवदार आणि चमचमीत अशी pavbhaji तयार होईल. कलर, टेस्ट आणि टेक्स्चर पण अगदी छान येईल. भाज्यांचं प्रमाण आज मी ग्राम आणि वाटी या दोन्ही पद्धतीने दिलेलं आहे, त्यामुळे करायला देखील सोपी जाईल. एका कुकरमध्ये बनवलेली आहे, त्याच्यामुळे जास्त भांड्यांचा पसारा न करता आजची pavbhaji आपण अगदी 10 ते 15 मिनिटात तयार केलेली आहे. चला तर कांदा हलका सोनेरी रंगाचा झालेला आहे. आता इथे मी 200 ग्राम टोमॅटो घालत आहे. वाटीने 1.5 वाटी टोमॅटो घालून घेत आहे. टोमॅटो पण छान असा परतून घेऊया. 5 मिनिटे टोमॅटो चांगला शिजल्यावर इथे मी घालत आहे आलं लसूणची 2 चमचा पेस्ट. ही आलं लसूणची पेस्ट या मिश्रणात एकजीव अशी करून घेऊया. आता घालूया मसाले. इथे घालणार आहे 1 चमचा हळद, 2 ते 3 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे, त्याच्यामुळे pavbhajiला कलर छान येतो. pavbhajiला तिखटपणा यावा याकरता याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालणार आहे. हे सर्व छान परतून घ्यायचं आहे.
आता घालायचं आहे 1 ते 2 चमचे pavbhaji मसाला. हे सर्व मिश्रण छान असं परतून घेतल्यावर त्याला तेल सुटेपर्यंत हे छान परतायचं आहे. आता घालणार आहे 1 वाटी गाजर वजनी 125 ग्राम. त्याच्यानंतर घालणार आहे 1 वाटी हिरवी ढोबळी मिरची वजनी 125 ग्राम. आता घालणार आहे 1 वाटी वाटाणा वजनी 125 ग्राम. त्याच्यानंतर घालायचं आहे 1 वाटी फ्लॉवर वजनी 125 ग्राम. बटाटा आपल्याला पाव किलो बारीक चिरून घ्यायचा आहे, वजनी पाव किलो आणि वाटीने 2 वाटी बटाटा घ्यायचा आहे. तो असा बारीक चिरून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे ते लवकर शिजेल. त्याचे फोड पण आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. या सर्व भाज्या आणि मसाले आपल्याला एकजीव करून परतून घ्यायचे आहेत, छान असे परतायचे आहेत. मसाल्याचं कोटिंग भाज्यांवरती छान चढलं गेलं पाहिजे, असं मस्त असं छान परतून घ्यायचं आहे. कलर पण किती छान आलेला आहे. आता या भाज्यांमध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. आता थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान असं पुन्हा हे साहित्य एकजीव असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. एवढं पाणी पुरेसं आहे. आता झाकण लावून 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. साधारण 5 शिट्ट्या झाल्यावरती आपली भाजी चांगली शिजते. हाय फ्लेमवरतीच आपल्याला 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपली भाजी तयार आहे. 5 शिट्ट्या झाल्यावरती भाजी शिजलेली आहे. भाजीला रंग किती छान आलेला आहे आणि सुगंधही छान येत आहे, बघू शकता तुम्ही. आता एका ग्लासच्या किंवा स्मॅशरच्या साहाय्याने ही भाजी मस्त अशी स्मॅश करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही ग्लासानेही भाजी स्मॅश करू शकता. जरुरी नाही की तुमच्याकडे स्मॅशरच असलं पाहिजे. ग्लासच्या साहाय्याने देखील तुम्ही pavbhaji मस्त अशी स्मूथ अशी करू शकता. हे पहा, आपली pavbhaji मस्त स्मूथ झालेली आहे. दाटसरपणा पण किती छान आलेला आहे. इथे पाणी घालायची गरज नाही. तुमची जर pavbhaji दाटसर झालेली असेल तर तुम्ही थोडं गरम पाणी घालू शकता. आता एक छोटंसं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा बटर घालायचा. बटर छान असं मेल्ट करून घ्यायचं आणि कडकडीत असं तापवून घ्यायचं. आता याच्यामध्ये घालायची आहे 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा pavbhaji मसाला. मस्त छान असं फेटून घ्यायचं आहे आणि pavbhaji ला याचा छान असा तडका द्यायचा आहे. वरूनच असा तडका द्यायचा आहे, त्याच्यामुळे भाजी आपली मस्त अशी छान आणि टेस्टी लागेल. खूप सारा बटर आणि pavbhaji मसाला आणि लाल मिरची पावडर वरतून घातल्यामुळे pavbhaji ची चव आणखीनच छान लागेल.
बाजारात मिळते तशीच pavbhaji आपल्याला जर घरी करायची असेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही pavbhaji कराल तर ती नक्कीच छान होईल आणि त्याचा टेक्स्चर, रंगही अगदी रंगतदार आणि चवदार असाच होईल. वरतून घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याच्यामुळे ही छान चव लागते. आता हे सगळं व्यवस्थित असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर तयार आहे 10 ते 12 जणांसाठी घरच्या घरी एकाच कुकरमध्ये मस्त चवदार चमचमीत अशी bajar sarkhi pavbhaji. आता pavbhaji म्हटलं की त्यासोबत खायला पाव हवेच. मग त्याकरता एक तवा तापवून त्याच्यामध्ये 1 चमचा बटर घालून छान असं गरम करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये घालायची पावभाजीची थोडी भाजी आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व साहित्य एकजीव करून परतून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये पाव असे शेकून घ्यायचे. मस्त बटर लावलेले मसाला पाव छानपैकी तयार होतात आणि हे पाव आपण पावभाजीसोबत छान खाऊ शकतो. मस्त गरमागरम पावासोबत गरमागरम pavbhaji छान लागते. चला तयार आहे 10 ते 12 जणांसाठी घरच्या घरी एकाच कुकरमध्ये मस्त चवदार चमचमीत रंगतदार अशी बाजारात मिळते तशीच pavbhaji. तुम्हाला जास्तीची pavbhaji करायची असेल तर जे काही प्रमाण सांगितलेलं आहे त्याच्या दुप्पट प्रमाण घेऊन 20-22 जणांसाठी तुम्ही pavbhaji तयार करू शकता. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चमचमीत खा आणि हेल्दी राहा आणि समृद्धीज किचन कट्टाच्या रेसिपी पाहायला विसरू नका.